हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. चला, मी माझ्या रुटीनची सुरुवात केली आहे. संध्याकाळचं रुटीन आहे आणि सगळ्यात आधी चहा बनवून घेते, कारण इथूनच संध्याकाळच्या रुटीनची सुरुवात होते. आणि आज ना खूप महत्त्वाच्या अशा विषयावर बोलणार आहे. तर तुमच्याच बऱ्याच अशा कमेंट होत्या, त्याची काही उत्तरे आहे आणि या विषयावर माझं काय मत आहे ना हे आज मी तुमच्याशी शेअर करते. आता चहा बनवता बनवता सगळ्यात आधी जी धुतलेली भांडी असतात ते लावण्याचं काम मला वाटतं सगळ्याच बायकांचं असतं. तोही वेळ वाया जाऊ द्यायचा नसतो, म्हणून आपण तेवढ्या वेळेत ते काम करून घेतो. तोपर्यंत भांडीही सुकलेली असतात आणि भांडी लावायला गेली तर ती बारीक चिलटं असतात ना, मला ती दिसली. लगेचच हे रॅकेट आणलं तरी ती एवढ्या लवकर गायब होऊन जातात ना, पण तरीसुद्धा 2-3 माझ्या हातात आलीच, हातात म्हणजे बॅटमध्ये आलीच. आणि या बॅटनी ना डास आणि त्या बारीक बारीक बघा चिलटं असतात किंवा त्या बारीक किडे असतात ते सुद्धा ह्यानेच मी मारते. आणि आठवलं की आता सण येत आहे, हरितालिका आहे, पोळा आहे, त्यानंतर गणेश चतुर्थी आहे, तर तेच मी डेट्स बघत होते. आणि किती पटापट आलं आहे ना सगळं यावर्षी, असं वाटतंय म्हणजे ऑगस्टमध्येच गणपती, दिवाळी किती लवकर आहे. तर मला ना ॲक्च्युली साफसफाई करायची होती थोडीशी घराची, पण काही होतच नाही आहे. एक दिवस काढून ना पूर्ण असा साफसफाईचा एक दिवस मी ठरवेन आणि झालंच तर मग तुमच्याशीही शेअर करेल. तर चला, आजचा आपला विषय आहे सेकंड चान्सबद्दल. आता हा जो विषय आहे ना त्याबद्दल प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असू शकतात. म्हणजे Second Chance घ्यायचा की नाही घ्यायचा. बऱ्याच जणांना वाटेल की Second Chance तर घ्यायलाच हवा आणि काही जण असे असतील की नको रे बाबा आता Second Chance. आणि बऱ्यापैकी अशीही लोकं असतात की सेकंड आणि फर्स्ट दोन्हीही नको. तर याबद्दल ना मला बरेचदा कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारता की तू Second Chance का घेतला नाहीस किंवा तुझं सेकंड बेबी प्लॅनिंग कधी आहे, घेणार आहे की नाही घेणार आहे. तर इथे ना मला माझा एक छोटासा एक्सपिरियन्स शेअर करायला आवडेल आणि त्यानंतर मी सांगते तुम्हाला की मी घेणार आहे की माझा काय विचार आहे. तर लग्नानंतर 3 वर्षांनी आम्हाला रियांश झाला. सुरुवातीचे 2 वर्ष एकमेकांना ओळखण्यात, टाईम स्पेंड करण्यामध्ये गेले आणि मला वाटतं हा सुद्धा वेळ तेवढाच महत्त्वाचा असतो. अरेंज मॅरेजमध्ये स्पेशली एकमेकांना ओळखण्यामध्ये तेवढा तरी वेळ ठेवलाच पाहिजे आणि त्यानंतर विचारपूर्वक मग आपल्या पहिल्या अपत्याचा आपण विचार करायला हवा. असो, आता रियांश झाला ना त्यावेळी माझी सिच्युएशन जरा वेगळी होती. म्हणजे 9 महिने खूप मस्त गेले, पण डिलेवरीचा दिवस आजही जेव्हा रियांशचा बर्थडे येतो ना, तो मला दिवस आठवतो आणि अंगावर काटा येतो. अक्षरशः पूर्ण सिच्युएशन माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहते. ते दिवस खूप मस्त होते, आनंदही होता, हसणं, रडणं, दुखणं सगळंच होतं त्या दिवसांमध्ये. आता तुम्हाला वाटेल की हसणं आणि आनंद तर होतंच, पण रडणं आणि दुःखही का म्हणत आहे? पण खरं सांगू, ती सिच्युएशन ना खूप भयंकर होती. त्या दिवसामध्ये काय झालं म्हणजे अगदी माझ्या डिलिव्हरीची वेळ, ती सिच्युएशन, C-सेक्शन का करावं लागलं, त्यानंतरचे 8 ते 10 दिवस थोडंसं दुःखही होतं, रडण्यामध्येही गेले. तर हे सगळं का झालं ती ना वेगळी स्टोरी आहे, ती तुम्हाला ऐकायची असेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली प्रत्येकाची ही जी सिच्युएशन असते, डिलिव्हरीची वेळ असते, खूप कॉम्प्लिकेशन्स असतात, प्रत्येकाची वेगवेगळी असते, पण प्रत्येकाला ते आठवतं आणि माझीसुद्धा अशीच काहीतरी आहे. मला आवडेल तुमच्याशी शेअर करायला, तर तुम्ही मला तसं कमेंट करून सांगा. बरं, आत्ता मी घेणार आहे की नाही, तर मी तुम्हाला सांगते की नाही, आत्ता मी काही Second Chance घेणार नाही आहे आणि आमचं तसं काही प्लॅनिंग नाही आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे ती पहिली सिच्युएशन किंवा माझी अवस्था हे आहे का, तर नाही. त्याचं कारण बरेचसे आहेत, कारण बऱ्याचशा कारणावरून आपण असं डिसाईड करतो की आपल्याला घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे. आता रियांश झाला, त्यानंतर मी 4 महिन्याचा त्याला घेऊन आले, तेव्हा आम्ही मुंबई ठाण्याला राहायचो. तर तिथे 4 महिन्याचा घेऊन आल्यानंतर आज रियांश 10 वर्षाचा आहे. या 10 वर्षाचा म्हणजे 4 महिने ते 10 वर्ष असं आम्ही दोघांनीच रियांशला सांभाळलेलं आहे. कुणाचाही सपोर्ट नव्हता, कुणाचीही मदत नव्हती. 8-10 दिवस कोणीतरी येऊन राहिलं आणि तेवढे दिवस हेल्प केली असेल तेवढंच, बाकी असा कुणाचाही सपोर्ट नव्हता. आणि मी म्हणेल की सुरुवातीचे जे 3 ते 4 वर्ष आहेत ना, ते तर मी एकटीनेच रियांशला सांभाळलं आहे असं झालं आहे. अश्विन होते, पण त्यांचं ऑफिस असं होतं ना, म्हणजे ठाण्यावरून त्यांना एरवली, पहिले आम्ही अंबरनाथला राहायचो, तिथून त्यांना एरवलीला जायला लागायचं, घाटकोपरला जायला लागायचं. आणि सेकंड शिफ्ट होती, त्यामुळे ट्रेन लिमिटेड असतात रात्रीच्या, यायला खूप उशीर व्हायचा. म्हणजे अश्विन 11 वाजता ऑफिससाठी निघाले की रात्रीचे 12, 12:30 वाजायचे. आणि बघा किती वेळ आहे, म्हणजे मुलांचा ॲक्च्युअल जो खेळण्याचा वेळ असतो ना, तो अश्विनला मिळालाच नाही. आणि सकाळी मुलं झोपलेली असायची, त्यामुळे सगळी रिस्पॉन्सिबिलिटी ना माझ्यावर असायची. आणि तेव्हा आपलं पहिलं मूल असतं, आपण लहान असतो, आपल्यालासुद्धा बऱ्याच गोष्टी समजत नाही. पण ते म्हणतात ना, अंगावर पडलं की सगळं मॅनेज होतं, तसं ते काहीसं झालं होतं. चुकासुद्धा केल्या आहेत. मला आठवतं एक सिच्युएशन, तीसुद्धा आत्ता जरी कोणाला सांगितली ना तर डोळ्यात पाणी येतं माझ्या. म्हणजे मी सुद्धा आजारी होते आणि रियांशही आजारी होता. तर झालं असं की माझं ना आजारपणात ती बघा एक अँटीबायोटिक असते, पावडर, आपण त्यात ते पाणी टाकून तयार करत असतो, तर ते एक औषध होतं आणि ते ना मी जुनंच औषध रियांशला दिलं. रियांश काहीतरी 6 महिन्याचा असेल आणि त्यानंतर मला काहीच कळेना की आता ह्याने काय होईल, कारण मी असं ऐकलं होतं की हे अँटीबायोटिक असतं ना, ते एकदा वापरल्यानंतर द्यायचं नसतं, ते खराब होऊन जातं.
पण माझ्या डोक्यात खूप टेन्शन, म्हणजे अश्विनला फोन केले, डॉक्टरांना फोन केले आणि अश्विनला मी घरी बोलवून घेतलं होतं. आणि रियांशला ना मी खरं सांगू झोपूच देत नव्हती. मला असं वाटत होतं की तो जागी राहावा, माझ्या डोळ्यासमोर असावा. ती सिच्युएशन म्हणजे आत्ताही मी कोणाला सांगते ना तर खरंच माझ्या डोळ्यात पाणी <laughs> येतं. आत्तासुद्धा मला बोलताना ते आठवतंय सगळं. तर असो, अशा बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. मला हीच भीती होती की तो उलटी तर करेल नाही ना, आणखी तर त्याला काही होईल नाही ना. त्यामुळे मी अश्विनला घरी बोलवून घेतलं होतं, डॉक्टरांना फोन केला आणि सगळं झाल्यानंतर मग कुठे मी रिलॅक्स होते. असे बरेचसे आहेत एक्सपिरियन्स. आणि जॉबचं तर असं झालं की मी 7व्या महिन्यापर्यंत जॉब केला होता आणि त्यानंतर जेव्हा बाळ माझ्या हाती आलं ना तेव्हा मला माहिती होतं की कोणी सपोर्ट करणार नाही आहे आणि कुणीही असं सांभाळायला येणार नाही आहे, त्यामुळे आपलं आपल्यालाच बघावं लागणार आहे. म्हणून जॉबचा डोक्यात विचार म्हणजे आलाच नाही माझा. तेव्हा मी लगेचच स्विच केलं आणि त्यानंतर बघा माझं काही परत झालंच नाही. म्हणजे एक आई बनणं खूप कठीण आहे. आपल्या करिअरचा, आपल्या हेल्थचा सगळा विचार करावा लागतो आणि सगळं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. तर आता हा जो शेल्फ आहे ना तो एक मी साफ करायला काढला. म्हटलं आता साफसफाई करायचीच आहे तर आपण या बसलेल्या कामापासून करू शकतो. तर वरचा आधी सगळं काढून घेतलं, कारण दोन्हीही एकदम काढले असते ना तर माहिती नाही खालचा आज होईल की नाही होईल, किती वेळ लागणार आहे, म्हणून मी एक एकच शेल्फ काढला, सगळं सामान आधी बाहेर काढलं, ते पुसून घेतलं आणि आता सगळं व्यवस्थित लावून ठेवते. आता सेकंड चान्सचं असं झालं की बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे आपल्या स्त्रियांना तरी एक वेळ वाटतं की हां Second Chance घ्यायला पाहिजे. कधी कधी आपल्याला बरेच जण सांगतात की घे बाई Second Chance, किंवा आपण इतर कोणाचं बघतो, तसंही मला वाटतं की मला एक मुलगी असली असती ना तर खूप छान झालं असतं. पण प्रॅक्टिकली विचार करावा लागतो जे ना पुरुष मंडळी करतात. म्हणजे खरं तर प्रॅक्टिकल विचार केल्यानंतरच आपण Second Chance घ्यायचा की नाही याचा विचार करायचा असतो. आणि दोघांचंही एक मत व्हायला हवं, नाहीतर मग ना खूप प्रॉब्लेम होतात. म्हणजे एकाचं हो असेल आणि दुसऱ्याचं नाही असेल तर तिथे खूप गाडी अडकते. त्यानंतर मनाविरुद्ध केलं तर त्यानंतरची सिच्युएशन खूप वेगळी असते. म्हणजे काही झालं असेल तर ते सगळं एकट्यावर येतं, म्हणजे स्त्रीवर असेल किंवा मग पुरुषांवर असेल, स्पेशली स्त्रीवरच असतं, कारण स्त्रियांच्या मनात असतं सेकंड चान्सचं. पुरुषांना जर नको असेल ना तर त्या स्त्रीला खूप काही करावं लागतं, म्हणजे बोलणीसुद्धा ऐकावं लागतात, काही झालं असेल तर सगळं एकटीला मॅनेज करावं लागतं. त्यामुळे हा इतका मोठा निर्णय आहे ना की दोघांचं मत एक व्हायलाच हवं. तर असा सगळा विचार करावा लागतो सेकंड अपत्य किंवा सेकंड चान्सच्या आधी. तर आम्ही का नाही म्हणतोय, तर आमचा पहिला एक्सपिरियन्स, त्यानंतर रियांश झाल्यानंतर रियांश ना आत्तासुद्धा खूप ॲक्टिव्ह आहे आणि लहानपणापासूनच तो इतका जास्त हायपर ॲक्टिव्ह होता की त्याला सांभाळणं कठीण होतं. म्हणजे माझ्या आईला, बहिणीला किंवा बाकीच्यांनाही असं वाटायचं की बापरे ही कशी सांभाळते त्याला ना काय माहिती, म्हणजे फक्त नीताच त्याला सांभाळू शकते इथपर्यंतसुद्धा माझ्या मैत्रिणी मला बोलल्या होत्या. कधीतरी एक तासभरासाठी मैत्रिणीकडे सोडलं ना तर तीसुद्धा थकून जायची, एवढा ॲक्टिव्ह होता रियांश आणि आत्ताही तो तेवढाच ॲक्टिव्ह आहे.
म्हणजे टेन्शन असं होतं की बापरे, ही कशी करेल आणि कशी सांभाळेल. पण अगेन तेच सगळं मॅनेज होतं. आपलं मूल आहे तर आपण सगळं ॲडजस्ट करतो आणि कसं करायचं हे आपल्याला ना येऊनच जातं त्या सिच्युएशनमध्ये. आणि डिलिव्हरी चांगली झाली असेल, काही प्रॉब्लेम नसेल, सिच्युएशन व्यवस्थित असेल, कोणी सपोर्ट करणारं असेल, आपली हेल्थ चांगली असेल, तर अशावेळी सेकंड चान्सचा विचार करायला काहीच हरकत नाही आहे. पण माझं असं झालं होतं की पहिल्या वेळी सपोर्ट मिळाला नाही, पहिल्या वेळीची अवस्था अशी झाली होती. त्यानंतर मला आफ्टर डिलिव्हरी ना मायग्रेन डिटेक्ट झाला, म्हणजे तेव्हापासूनच माझं जे डोकं दुखतं आहे ते आत्तापर्यंतसुद्धा चालूच आहे. आणि 3 वर्षाचा रियांश होता तेव्हा मला इतकं जास्त बॅक पेन झालं आणि डॉक्टरांना दाखवल्यानंतर परत ते ॲनेस्थेसिया आणि ते इंजेक्शन वगैरे घेतो आपण, ते सगळं त्याचं पेन होतं आणि ते इतकं जास्त होतं ना, म्हणजे जवळपास 6 महिने मी त्या पेनमध्ये होते. फिजिओथेरपी केली, मेडिसिन घेतल्या, आत्ता नाही आहे, आता कधीतरी होतं, पण ते पेनसुद्धा मी कधीच विसरू शकत नाही. ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्यासोबत होतात ना तेव्हा आपल्याला खरंच विचार करावा लागतो. आणि तेव्हाच मग आम्ही विचार केला की नको, आपल्याला एकच मूल बस आहे. सेकंड चान्सचा विचार आम्ही तेव्हापासूनच सोडला. कधी कधी असंच गंमत म्हणून ना मी रियांशला विचारते, काय रे तुला एखादा छोटा बहीण किंवा भाऊ हवाय का? तर तो सरळ नाही म्हणतो. आणि आता सांगा, त्याला विचारल्यानंतर ना त्याला लहान नाही, त्याला मोठा भाऊ किंवा बहीण हवी आहे. आता मोठा कुठून आणू मी, आता तुम्हीच सांगा. मोठा यासाठी की त्याला एकट्याला झोपावं लागतं, तर मोठं कोणीतरी सोबत असेल, मोठं असेल तर आपल्याला प्रोटेक्ट करेल, मोठं असेल तर आपली हेल्प करेल, या सगळ्या गोष्टीसाठी ना त्याला मोठा बहीण किंवा भाऊ लागतो. आता कसं शक्य आहे ते, मी त्याला लहान विचारते आणि तो मला मोठ्याचं उदाहरण देतो. पण त्याचं असं काहीच नाही आहे. तो कधी कधी तर असं म्हणतो की मम्मा नको, जर आणखी कोणीतरी असलं असतं तर तुझं हे आहे ना, तुझं प्रेम आहे ते 50-50 झालं असतं. आता कसं मला 100% मिळतं आहे. आणि असं वाटतं बरेचदा की एक मूल आहे तर खूप लाडानी वाढेल किंवा वाया जाईल, असं मी सुद्धा ऐकलेलं आहे. पण आपल्याला माहिती असतं की आपण आपल्या मुलाला कसं वाढवतोय, कसे संस्कार करतोय आणि पुढे जाऊन ते खरंच वाया जाणार आहे का. असे कितीतरी मी मुलं बघितलेली आहेत की एकटी आहेत पण इतकी समजूतदार आहे. आपण असं ऐकतो की एकटी असली की शेअर करत नाही, नीट बोलत नाही किंवा त्यांना आपलेपणा नसतो, असं काहीही नसतं. एकटं मूल उलट ना एकटं असल्यामुळे आणखी जास्त कनेक्ट होण्याचा प्रयत्न करतो, आणखी आपली वस्तू दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. मी हे खूपदा बघितलं आहे. माझ्या काही मैत्रिणी आहेत, अश्विनचे काही मित्र आहेत जे एकटे आहेत पण इतके मस्त आहेत ना, असं वाटतही नाही. सो असा काहीही विचार नसतो किंवा असं काहीही नसतं की एकटं मूल असेल तर ते वाया जातं किंवा खूप लाड होतात. आता हे सगळे पर्सनली माझे विचार आहेत, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, पण तरीसुद्धा बऱ्याच गोष्टीचा विचार करावा लागतो.
बऱ्याचशा सिच्युएशन आहे, जसं की प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, म्हणजे सगळ्यांची जीवनशैली, कुटुंब आणि परिस्थिती एकसारखी नसते. त्यामुळे दुसरं बाळ घ्यायचं की नाही घ्यायचं चान्स, हा निर्णय फक्त आईबाबांच्या परिस्थितीवर अवलंबून असतो. त्यानंतर येते फिजिकल हेल्थ. त्या आईची तब्येत कशी आहे खूप महत्त्वाची असते आपली हेल्थ, कारण पहिल्या बाळानंतरच रिकवर होण्यासाठी वेळ लागतो. हेल्थ ठीक नसेल ना तर चान्स घेणं बरेच जणं थांबवतात. कुणाला थायरॉईडचा प्रॉब्लेम होतो किंवा ना आणखी असे बरेच मोठे मोठे प्रॉब्लेम होतात, ज्यामुळे सुद्धा सेकंड चान्सचा विचार ते तिथेच स्टॉप करतात. त्यानंतर सगळ्यात मोठं असतं ते म्हणजे फायनान्स. आजकाल मुलांचं संगोपन, त्यांचं शिक्षण, एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज या सगळ्यांवर किती खर्च लागतो. आणि आपण मेट्रो सिटीमध्ये राहतो, आजकाल शिक्षणाचा, डॉक्टरांचा खर्च इतका वाढला आहे ना की त्यासाठी सुद्धा दुसऱ्या बाळाचा विचार करावा लागतो. आता छोट्या शहरांमध्ये किंवा गावांमध्ये राहणाऱ्या त्यांना स्कूलची फीस तेवढी नाही आहे किंवा डॉक्टरांकडे तेवढे लागत नाही, त्यामुळे त्याचा विचार ते करतात. पण आपल्याला सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. त्यानंतर नवरा बायको दोघांचीही तयारी आणि मनस्थिती असायला हवी. फक्त आईची मनस्थिती किंवा तयारी असून काहीही होत नाही, दोघांची असेल तर ते जास्त म्हणजे चांगलं ठरतं जर करायचंच असेल तर. त्यानंतर आपल्या पहिल्या बाळाचा अनुभव कसा आहे, जसं मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगितला, जर आपला पहिल्या बाळाचा अनुभव छान असेल तर दुसऱ्या बाळाची इच्छा होते. आणि पहिलं बाळ सांभाळताना जर स्ट्रगल झालं असेल किंवा आणखी काही झालं असेल ना तर आपण खरंच घाबरतो. त्यानंतर सपोर्ट सिस्टम मिळत असेल किंवा नसेल मिळत तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आजकाल आपण न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहतो, बाळ सांभाळायला कोणी नसतं किंवा तेवढा सपोर्ट मिळत नाही, सगळं एकटीला करावं लागतं. त्यामुळे सुद्धा बरेच जणं Second Chance टाळतात. आणि बऱ्याच ठिकाणी नसतात सासू सासरे नाही सपोर्ट करत, किंवा बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा आहे की सासू सासरे हेल्प करतायत म्हणून ती आई जॉब करू शकते, सगळं व्यवस्थित चालतंय. पण सगळीकडे हे सिच्युएशन नसते ना, त्यामुळे याचासुद्धा विचार करावा लागतो. आणि या सगळ्या कॅटेगरीमध्ये जेव्हा आपण फिट बसत असू तेव्हा Second Chance घ्यायला काहीच हरकत नाही आहे, जर सगळं मस्त चाललेलं असेल. आणि हा ॲक्च्युली इतका पर्सनल विषय आहे ना, त्यामुळे कुणाच्या बोलण्यावरून किंवा आपण ऐकतो ना की होऊ दे आता दुसरं, त्यानंतर म्हणतं की एकाला एक सोबत हवं म्हणून होऊ दे दुसरं, किंवा एखाद्या तरी रक्ताचं नातं पाहिजे गं म्हणून होऊ दे जरा दुसरं. आता नाती संपतील, आत्या काका मामा मावशी हे राहणारच नाही म्हणून पाहिजे नाती, म्हणून होऊ दे दुसरं. आपण नसल्यावर आपल्या बाळाला कोणतरी सोबत पाहिजे की म्हणून होऊ दे दुसरं. पण खरं सांगू, असं बोलल्याने काहीही होत नाही. जेव्हा वेळ येते ना तेव्हा कुणीच कामात पडत नाही. हे सगळे बोलणारे आहे त्यांना तुम्ही फक्त एका वर्षाची शाळेची फीज मागा, दुसऱ्या दिवसापासून ते तुम्हाला काहीही बोलणार नाही. मला सुद्धा एक व्यक्ती सारखी टोमणे मारायची. मी म्हटलं, ताई मला ना तू एका वर्षाची रियांशची शाळेची फी भरून दे, मी दुसऱ्या सेकंड म्हणजे Second Chance लगेच घेणार. तेव्हापासून त्यावर मला ती कधीही बोलली नाही. आणि कसं असतं, होऊ दे दुसरं, मी येते करायला, कुणी कुणाचं करायला येत नाही, ते सगळं बोलणारं असतं.
तुमचं अपत्य आहे ना, मग ती सगळी तुमची जबाबदारी आहे असं सुद्धा बोलून दाखवलं जातं. आपल्या घरचेच व्यक्ती असे बोलतात. त्यामुळे पैसा तर सोडाच, पैसा तर एक वेळ आपण मागितला तर कोणी देणारच नाही, पण हेल्पसुद्धा करायला कोणीही येत नाही. जे काही करायचं असतं ते सगळं स्वतःला करायचं असतं. पहिल्या वेळी तरी मदत मिळते, पण दुसऱ्या वेळी तर अपेक्षाच करू नका असं असतं. असं वाटतंय की काहीही विचार न करताना खूप मन मोकळेपणाने बोलले, नाहीतर मला विचार करून बोलावं लागतं. आणि मी सांगते, मी ना खूपदा लिहूनही ठेवते की मला काय बोलायचं आहे, पण आज सगळंच्या सगळं अगदी मनातून आलं आहे. आणि बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी, स्त्रिया माझ्याशी खूप रिलेट करू शकतील, मला माहिती आहे, कारण प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी असते, आपल्या हेल्थ रिलेटेड, आपल्या फॅमिली रिलेटेड, सपोर्ट रिलेटेड सगळं. माझं करिअर तेव्हाच सुटलं कारण कोणी सपोर्ट करणारं नव्हतं. आणि मला असं वाटतं की मी Second Chance घेतला असता तर माझी हेल्थ, मायग्रेन आहे तो कुठच्या कुठे गेला असता, माझी कंबर असती नसती. आत्ता जे काय मी करते ते माहिती नाही मला, मी करू शकलेही असते की नसेल. आणि सपोर्टचं तर सोडाच, ते तेव्हाही मिळालं नव्हतं, तर दुसऱ्या वेळी तर अपेक्षाच नव्हती. आणि ज्यांना सपोर्ट मिळाला ते स्वतःला लकी समजा. थोडी ॲडजस्टमेंट करावी लागते, पण आपल्या बाळाला कुणीतरी बघतंय तर तेवढ्यासाठी आपण थोडी ॲडजस्टमेंट करू शकतो. त्यासाठी मी खरंच त्यांना लकीसुद्धा म्हणेल. जाणीवपूर्वक सिच्युएशन समजून ते मदत करतात, कारण त्यांनासुद्धा कधी ना कधी गरज पडणार आहे. कारण आपल्याला समोरची व्यक्ती मदत करते तर आपणही ती मदत परत करतोच त्यांना. पण जर समोरच्या व्यक्ती आपल्या गरजेच्या वेळी अवेलेबल नसेल तर त्यांच्या गरजेच्या वेळी आपण अवेलेबल राहू का खरंच? तर अशी आहेत ही सगळी कारणं Second Chance न घेण्यामागची. सगळ्यात आधी तर माझा पहिला अनुभव, त्यावेळीची अवस्था, migraine, back pain, support system, त्यानंतर आमची फायनान्शियल कंडिशन. आता दोघंही जर कमावणारे असतील तर एक वेळ सेकंड चान्सचा विचार करूही शकतो, पण एकट्या माणसावर पूर्ण घराचा भार, मुलांचा भार, तर सगळं बघावं लागतं. त्यामुळे हे सुद्धा रिझन आहे. असं नाही आहे की फायनान्शियली आम्ही विचारच केला नाही, तर आम्ही फायनान्शियलीसुद्धा विचार केलेला आहे. आणि आता या व्हिडिओमध्ये ना बऱ्याचशा अशा पर्सनल गोष्टी मी बोललेल्या आहेत ज्या मी खूपदा टाळत असते, तसा कधी विषयही निघत नाही. आणि एखादी कमेंट आली ना तर मी इग्नोर करते. घरच्यांबद्दल किंवा फॅमिलीबद्दल विचारतात, बरेच जण टोमणेही मारतात, पण इग्नोर करते. कधी मला बोलावंसं नाही वाटत, कारण जी लोकं नाहीच आहे, दिसतच नाही, त्यांच्याबद्दल काय बोलावं. पण आज जे मनात होतं, जे सगळं मी अनुभवलं आहे, ज्यातून मी गेली आहे, ते सगळंच आज तुमच्याशी शेअर केलं. तर शेवटी मी हेच म्हणेल की Second Chance किंवा थर्ड चान्स किंवा मग चान्स घ्यायचा की नाही घ्यायचा हा पर्सनली फक्त आणि फक्त नवरा बायकोंचा विचार असतो.
त्यांचं जर मत एक असेल तर ते पुढचा विचार करू शकता. बरेच जण असेही आहेत की फर्स्ट चान्ससुद्धा घेत नाही. सो त्यांचा तो पर्सनल विषय आहे, त्यावर आपण सल्ला न दिलेलाच बरा. आणि तुम्हाला जर असे फुकटचे सल्ले मिळत असतील ना की मी करते किंवा तू घे मी आहे, तर त्यांना जसं मी केलं ना, एका वर्षाची शाळेची फीज मागून बघा, बघा दुसऱ्या दिवशीपासून ते तुम्हाला काहीही बोलणार नाही. नक्की करून बघा एकदा. आता हे सगळं <laughs> बोलता बोलताना माझे हे दोन्हीही शेल्फ साफ झाले. पहिला होता त्यात इतके एक्स्ट्राचे डबे ठेवले होते ना, ते सगळे मी टाकून दिले, म्हणजे डिक्लटर केलं. बघा किती सुटसुटीत झाला आहे. आणि खालचा कप्पा आहे तो आत्ता मी व्यवस्थित केला आहे, पण एकदा का केकची ऑर्डर आली की इतकं घाईघाईत माझं काम होतं ना, परत ते अस्ताव्यस्त होऊन जातो. आणि रियांश काय करतो, रियांशने माझी बघितली खूप मदत केली यांनी. त्याला ना मध्येच पास्ता करून हवा होता, लगेच आला, खेळून आला होता, त्याला पास्ता दिसला तर त्यांनी मला पास्ता करून मागितला आणि त्याचा पास्ता करेपर्यंत त्यांनी सगळं सामान बाहेर काढलं, ते मला स्वच्छ करून दिलं. तर झाली की नाही रियांशकडून थोडीशी मदत. आणि करतो तो बऱ्यापैकी गोष्टी करतो. आता लहान असल्यामुळे ना थोडासा हट्टी किंवा असं वाटतं लोकांना की तो थोडासा लाडाने वाया गेला आहे किंवा एकटा आहे म्हणून असं करतो, पण थोडं मोठं झाल्यानंतर सगळं त्यालाच कळेल. आता लहान आहे, आम्हीसुद्धा त्याचे लाड करतोच, पण मोठा होईल की कळेल आपोआप त्याला. असो, तर असे आहेत माझे याबद्दलचे विचार. तुम्हाला पटले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या बाबतीत असा काय एक्सपिरियन्स होता किंवा माझा डिलिव्हरीचा एक्सपिरियन्स, तो दिवस, ती सिच्युएशन, ते 8 ते 10 दिवस तुमच्यासोबत शेअर करू का, हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. चला, व्हिडिओ आवडला असेल, माझे विचार आवडले असतील तर लाईक करा पटकन आणि नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा. बाय.